नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. एन डी ए आघाडीच्या नेतेपदी पुन्हा नरेंद्र मोदी यांची निवड झाली आणि येत्या रविवारी ते पंतप्रधानपदाची सूत्र स्वीकारतायत. शपथविधी होतोय त्यांचा. आता ज्यांच्या मनात शंका आहे की मोदी सत्तेवर येणार का, चंद्राबाबू नितीश कुमार त्यांना पाठिंबा देणार का, तर यांनी आता बिनधास्त बसावं. पाच वर्ष हे सरकार काही आता हालत नाही आहे. त्यांच्यावर टीका करणाऱ्यांनी खुशाल टीका करत बसावं. आता हे दोघं फुटणार नाहीत याची खरी कारणं सांगतो. दोघेही आपापल्या राज्यामध्ये राज्य सरकार चालवत आहेत आणि त्यांना केंद्राची नेहमीच गरज पडणार. विशेषतः बिहारमध्ये नितीश बाबूंना तर भाजपशिवाय दुसरा पर्याय नाही, त्यामुळं ते या आघाडीतून बाहेर पडू शकत नाहीत. नंबर दोन, नितीश आणि चंद्रबाबू हे यांनी विचार जरी केला की राहुल गांधीच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीमध्ये जायचं, तर त्या आघाडी करून उकळण्यासारखं त्यांना काहीच नाही आहे. त्यांचा आर्थिक तोटा आहे, कशाला जातील तिकडे? दोघं स्वार्थी आहेत हे आपण गृहीत धरलंय बरं का. आणि तिसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे राहुल गांधींची जी इंडिया आघाडी आहे ही शेळीच्या कळपासारखी आहे आणि ते कधीही एकत्र आनंदात राहू शकत नाही. या मुद्द्यावर आपण पुन्हा एकदा केव्हा तरी बोलूया, वेगळा ऑडिओ किंवा व्हिडिओ करूया. पण दुसरं महत्त्वाचं लक्षात घ्या की लोकसभेबरोबर भारतात अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, ओरिसा आणि सिक्कीम इथेही निवडणुका झाल्या तिथल्या विधानसभेच्या. अरुणाचलमध्ये तर भाजपने एक हाती सत्ता मिळवलेली आहे. ओरिसा आणि आंध्रमध्ये आपल्या मित्रपक्षांच्या बरोबरीनं मिळवलेली आहे आणि सिक्कीममध्ये मुख्य आउटराईट मिळवली आहे. तर या राज्यांमध्ये नवीन एन डी ए सरकार स्थापन झाल्यामुळे भाजप एन डी ए आता राज्यसभेत पण मजबूत होणार आहे. आणि याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की मोदी सरकार तिसऱ्यांदा बॅकफूटवर जाईल किंवा भीतीपोटी काम करेल किंवा सरकार वाचवण्यासाठी कसरत करेल, ही जी भीती व्यक्त होत आहे याला काहीही अर्थ नाही, अशी कसलीही शक्यता नाही. मुख्य तात्पर्य काय, हे सरकार पाच वर्ष मजबूतीनं काम करणार आहे आणि आजच्या भाषणामध्ये हा महत्त्वपूर्ण संदेश मोदीजींनी दिला आहे.
आता महाराष्ट्राकडे येऊया. महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार देशोधडीला लागले. पैसे खर्च झाले, अपयश पदरी पडले, मानहानी झाली, बरंच काही काही झालं. ती झाली आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि सगळ्यांना आता नको ती सत्ता, नको ती खुर्ची, असं काहीतरी वातावरण झालं आहे. ऐका तर आजची vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, जाऊ द्या ना घरी बायकोपेक्षा मेव्हणी बरी. जाऊ द्या ना घरी बायकोपेक्षा मेव्हणी बरी. ऐका तर, निवडणूक एक, पण भरपूर साईड इफेक्ट झालेत. भले भले दिग्गज नेते सुद्धा आता डिफेक्ट झालेत. कोण दोषी कोणावर खापर, जो तो बोलत सुटलाय. कुठं कुठं बुजुर्ग नेत्यांना दरदरून घाम फुटलाय. फतव्यांवर एकांगी मतदान, तोंडावर आपटणे आले. कोट्यवधी रुपये गेले पाण्यात, हाती धुपाटणे आले. तेल गेले, तूपही गेले, चला बुरख्यात तोंड लपवूया. विकास करण्याऐवजी फक्त खोटे नॅरेटिव्ह खपवूया. निवडणूक निकालानंतर अनेक नेत्यांची घाबरगुंडी. ऐका, निवडणूक निकालानंतर अनेक नेत्यांची घाबरगुंडी, मतदारांचा कौल पाहून टी आर पीमध्ये घसरगुंडी. सत्ता नको, खुर्चीही नको, आता जाऊ द्या ना घरी. ऐका, सत्ता नको, खुर्चीही नको, आता जाऊ द्या ना घरी. नको ते राजकारण, इथं बायकोपेक्षा मेव्हणी बरी. म्हणजे हाताला जे लागायचं ते लागलेलंच नाही आहे. सगळे हताश निराश अशी ही मंडळी आहेत. असो, नेहमीप्रमाणे vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा मनापासून धन्यवाद.